आहे पूर्वी ही ग्रामपंचायत होती. चाकण आणि खेड या दोन ग्रामपंचायती, दोन ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेमध्ये व्हावं याकरता मी फार आग्रही होतो. त्याचं कारणही तसंच होतं की ग्रामपंचायतीला जे काही करायचं ते कररूपानं मिळणाऱ्या पैशामधनं करावं लागायचं आणि या परिसरामध्ये औद्योगिक नगरी आली. चाकण आणि खेडचं जी लोकसंख्या आहे ती ती वेगानं वाढली, रहदारी इतकी वेगानं वाढली की ग्रामपंचायत इथल्या लोकांना, इथल्या नागरिकांना सोयी सुविधा देऊ शकत नव्हती. पण माझ्याकडे एकच प्रश्न होता, पर्याय होता की नगरपालिका करणं. त्यावेळेस प्रचंड मोठा विरोध झाला. जे लोक ग्रामपंचायती वर्षानुवर्ष होते त्यांचं म्हणणं की ग्रामपंचायत राहू द्या, कर वाढेल, लोक अडचणीमध्ये येतील. तरीसुद्धा लोकांच्या हिताचा निर्णय घेऊन आपण नगरपालिका केली आणि राज्य शासनाच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये आज या शहराच्या विकासाकरता आले. शहराचा कायापालट झालेला आपण सर्व वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक अशा समस्या आहेत त्या माझ्या निदर्शनास आल्या आणि मी त्या ठिकाणी पाहिलं की ज्या ठिकाणी लोकांची वर्दळ नाही, नागरिकांची वर्दळ नाही, अशा भागामध्ये लोक कचरा फेकण्याचं काम करतात. मग असा जो भाग आहे त्या ठिकाणी वर्दळ लोकांची कशी वाढेल याचा विचार आपण सुरू केला आणि मग त्या भागामध्ये सुधारणा आणण्याचं काम केलं. आपल्याला माहिती गडईचं जे मैदान होतं तिथं बाजार भरायचा, तिथं मोठा कचऱ्याचा ढीग असायचा, माणसाला बसता येत नव्हतं. आपण इथला कचरा उचलून चाकाच्या त्या खाणीमध्ये टाकायला सुरुवात केली आणि तिथला बघता बघता कचरा साफ झाला. नुसता कचरा साफ झाला नाही तर त्या ठिकाणी मी कॉन्क्रिटीकरणाकरता पैसे दिले, तो सगळं मैदान अख्खं कॉन्क्रीटचं करून टाकलं. भाजी करता येणाऱ्या लोकांना बसायला चांगलं आलं. आणि या गावचं जे आराध्य दैवत आहे गोपाळ अवतार, जे कचऱ्याच्या साम्राज्यामध्ये राहत होते, आज त्याचा उत्सव तुम्ही म्हणता, त्या ठिकाणी लोकांना आता जाता येतं. तेही अनेक प्रकारच्या सुधारणा आपण केल्या आणि तिथे राहणारे जे लोक आहेत त्यांना खऱ्या अर्थानं आपण न्याय द्यायचं काम केलं. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल की घाणी नाला म्हणून जो प्रसिद्ध नाला आहे तिथं सुद्धा कचरा टाकला जायचा. आज ते शंकराचं मंदिर आहे, लोक कचरा टाकणाऱ्याला देव काय आणि काय काय कळत नाही, त्याला फक्त माहिती आहे आपलं घर स्वच्छ ठेवायचं आणि कचरा बाहेर टाकायचा. तिथं सुद्धा ढीग लागले होते, आपण तिथं पूल टाकले, भिंती बांधल्या, आज तो सगळा परिसर स्वच्छ झालेला दिसतो. तुम्हाला चर्मकार आणि म्हणतात तर जाण्याकरता रस्ता त्या ठिकाणी होईल आणि एकदा वर्दळ वाढली की कचरा टाकणारा, घाण करणारा त्या ठिकाणी बाजूला जातो.
म्हणजेच शहरामध्ये ज्या अडगळीच्या जागा आहे त्या उजेडात आणल्या तर त्या ठिकाणी अडचणी येणार नाही. मागच्या कालखंडामध्ये, ग्रामपंचायतीच्या कालखंडामध्ये मला आठवतं आहे की प्रत्येकाकडे महिन्याला दहा रुपये घ्यायचे, सगळा कचरा गोळा करायचा आणि कुठेतरी नेऊन टाकायचा. आजही पुण्यामध्ये अशा अनेक सोसायटी आहेत की दरमहा पैसे देतात प्रत्येकजण, आणि मग तो ट्रॅक्टरवाला येतो, सगळ्यांचा कचरा गोळा करतो आणि त्या कचरा विल्हेवाट लावायचं काम तो करतो. आपल्याला आपल्या परिसरामध्ये ते केलं पाहिजे, पण लोक आज ते करायला मागत नाही. लोकांची जी मानसिकता आहे ती मानसिकता बदलल्याशिवाय असे किती उपक्रम आपण राबवले तरी त्याचा फार परिणाम होईल असं मला वाटत नाही. आज तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम करायचा म्हणून आम्हाला मुख्यमंत्री बोलवलं तर समोर सगळे कर्मचारी बसवले. ज्या लोकांच्या करता ज्या लोकांच्या करता ह्या सगळ्या गोष्टी करायच्या ते लोक मोठ्या प्रमाणात आले पाहिजे. जागरूकता कुणामध्ये आली पाहिजे? नागरिकामध्ये आली, कचरा टाकणाऱ्यामध्ये आली पाहिजे. कर्मचाऱ्यांना तर तुम्ही सांगू शकता, त्यांच्यावर तुम्ही छडी धरू शकता. जे लोक ह्या सगळ्या गोष्टी करतात आणि ते निर्लज्जपणानं करतात त्यांच्या बाबतीमध्ये काही ना काही तुम्ही, आज तुम्ही खेड तालुक्यातल्या कुठल्या रस्त्याने जायला बघा, तुम्हाला कचऱ्याचे ढीगच्या ढीग लागले जाते. लोक घर स्वच्छ ठेवतात, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये कचरा टाकतात आणि पुढं स्कूटीच्या तिथे ठेवतात आणि जाता जाता सहज डाव्या हाताने फेकून देतात आणि पुढे जातात. ते काही विचार करत नाही की आपण कचरा कुठं टाकतो. आणि ढीगच्या ढीग, ढिगांचं साम्राज्य त्या ठिकाणी लागलेले आहेत खेड तालुक्यामध्ये आपण ते पाहतो. आता या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याचा विचार फक्त आपल्या गावापुरता घरापुरता करून राहणार नाही. याच्यामध्ये सरकारनं भूमिका घेतली, सरकारची भूमिका असते. पंतप्रधान मोदींनी योजना काढली, हर घर जल, कोट्यवधी रुपये दिले, प्रत्येक घरात पाणी जाईल असं मला वाटत नाही. इतकी वाईट परिस्थिती त्या सगळ्या योजनेची झाली. ज्या कॉन्ट्रॅक्टरला वाटले कामं त्यांना त्याचं काही ज्ञान असतं. तेव्हा अशा अनेक योजना आहेत की त्या चालूच होऊ शकत नाही, उद्भवच नाही, पाणीच नाही, तरी पाईपलाईन टाकून ठेवलं. चौकशी करा म्हटले, सगळ्या गोष्टी तिथं फारसं काही कोणी लक्ष नाही. आता हा कचऱ्याची समस्या काय एकट्या खेडची का, चाकणची, चाकणच्या परिसरात सगळ्या लोकांची, आळंदीची, सगळ्या लोकांची ती समस्या आहे. कुठं कचरा निर्माण केला, आज लोकवस्ती वेगानं वाढते आणि मग जिथं टाकल तिथली लोक म्हणतात काही करा तो कचरा आमच्याकडे यायला. आता आपल्या नगरपालिकेकरता ढोरे बांबरवाडीची जागा, मग आता रोज लोक येतात टाकळकरवाडी, ढोरे बांबरवाडी आणि जवळक्याचे, काही करा तो कचरा डेपो आण, न्यायचा कुठं?
म्हणजे आता कचरा आमच्या घरातला आम्हाला टाकायचा आहे, पण तो आमच्या गावाजवळ आमच्या घराजवळ नको. पूर्वीच्या काळामध्ये आमच्या प्रत्येकाची स्वतःची उकिरडे असायची गावामध्ये, त्याच्यामध्ये जो कचरा टाकला जायचा तो कुजवायचा आणि त्याचं खत करून शेतामध्ये टाकलं जायचं. तर मगाशी ताईंनी सांगितलं की मासेसुद्धा, आता हे सगळं जे प्लास्टिक आहे ते ओढ्या नाल्यामधून नदी जाते, ते ज्यावेळी कुजतं त्यावेळेला ते मासे ते खातात आणि त्यांच्या पोटामध्ये ते प्लास्टिक ते मासेच खातात नाही. चरायला गाड्या गाया सोडल्या, डुकरं सोडली, त्यांच्या पोटात प्लास्टिक जातं. आपण सगळेजण पाहतो तो एक पेट्रोलियम पदार्थ आहे, हानिकारक पदार्थ आहे. परंतु मग प्लास्टिकचे हे बनवणारेच कारखाने सरकारनं बॅन आणला, मला नाही वाटत प्लास्टिक कुठे मिळेल. म्हणजे मुळावर घाल घालायच्या ऐवजी लोकांना सांगायचं. आता तुम्ही एक तर गोडी लावली, सवय लावली लोकांना, आणि आता म्हणता की नाही लोकांनी ते वापरायचं नाही. निर्मिती बंद केली तर आपोआप सगळ्या गोष्टी होतील ना. आणि मग सरकारनं तशा प्रकारची उपाययोजना केल्याशिवाय मला वाटत नाही याच्यातून काही मार्ग निघेल. लोकांनी स्वतःची मानसिकता बदलली पाहिजे. आपल्याला माहिती आहे, चेन्नई नावाचं शहर, पूर्वीचं मद्रास, साहेबांनी एक चांगली योजना काढली. आपल्याला माहिती आहे, याच्या अगोदर नगरपालिकेने स्वच्छतागृह काढली, आता कुठं दिसतच नाही. हा, कारण त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. ते मेंटेनन्स हा प्रकार नाही. ती एक पंचायत समितीच्या तिथं नेऊन टाकलं, एक माझ्या ऑफिसच्या तिथं नेऊन आण टाकलं, ते आपोआप जागा करून गेली. आणि मग कुठं उचलून टाकली पत्ता नाही. मला वाटतं भंगारवाल्यांनी ठेवली सुद्धा नसतील. मग आता एखादा उपक्रम राबवल्यानंतर परत त्याचा मेंटेनन्स हा प्रकार आहे की नाही, त्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे? त्याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आता ही मशीन तुम्ही आणली, आजचा कार्यक्रम संपला आणि ती आठ दिवसांनी पाहिजे बंद, तर ते करण्यात काय मजा? याची मेंटेनन्स हा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून हे काही सामाजिक संस्थांना द्या किंवा इतरांना जर त्याचा फायदा होईल अशा माणसाला दिलं तर ते चालणार आहे. आणि म्हणून तशा प्रकारचा विचार करून हे आजचा जो उपक्रम तुम्ही राबवला तो तडीस जाईल, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं. राजीव म्हणजे अनेक प्रश्न आहेत, ज्याचा एक उल्लेख त्या ठिकाणी मान्यतांनी केला. आता खरं म्हणजे एकनाथ शेट्टीने उदार दाखवून दाखवून ती जागा दिली, त्यावेळेला कुणी ट्रस्टीच्या मंडळीत ते काय अडचण आली नाही कुणाला, पण काम पूर्ण झालं. आता खरं म्हणजे मंदिराच्या पलीकडे संडास आहे, अलीकडे झालं त्याची अडचण नाही, म्हणजे आता तिचा वास येईल मंदिराला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही प्रत्येक गोष्ट ही परमेश्वराने निर्माण केलेली आहे. आता काम जवळजवळ निम्म होत आलं आणि मग तुम्ही म्हटले नाही ना आता तू एस टी पी प्लॅन बदला. त्याला कायदा असं सांगतो की एस टी प्लॅन तुमच्या हद्दीच्या बाहेर तुम्हाला नेता येत नाही. शेजारी ग्रामपंचायत ती कशाला तुमचा कचरा सहन करेल? मग वर्षानुवर्ष लागतं.
प्रदीप कासवा ज्या वेळेला सरपंच होते त्यावेळेला आपण वेताळीची जी अख्खी सगळी लाईन त्या आठवीस गावं मोकळी केली आणि ती योजना ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिली. फुकट कोट्यावधी रुपयाचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण दिलं. फक्त ग्रामपंचायतीने काही लाईट बिल भरण्याचं होतं, त्यामुळे ते भरलं नाही ग्रामपंचायतीने आणि म्हणून अनेक वर्ष ते ढकलली. तर नव्याने योजना केली, नव्याने योजना केली, त्याचं आता पाणी काही लोकांना कधी मिळणार ते शिवमला माहिती. परवा इथं काम चाललं, ते पाईप वर वरच्यावर काढली होती, ते कॉन्ट्रॅक्टरने सगळी तोडून टाकली, की त्या भागात पाणीच मिळणार नाही. ड्रेनेजची योजना काढली, सहा इंची पाईप बसवले. आता सगळीकडे आपण जर बघतो मोठ्याच मोठे पाईप बसवले, लहान तर ते म्हटले नाही ते एक यंत्र बसवणार आहे आणि मग ते सगळं कचरा साफ करणार आहे. ज्या वेळेला ती पाईपलाईन टाकली जात होती त्यावेळेला लोक एकत्र आले असते आणि बा आम्हाला हे पटत नाही, तर कदाचित अडचण आली असती. आता शिवाजी मांदळे म्हणतात की ती काही लोकांनी अडवलं, मुळात ते फेल्युअर आहे. जरी आता तुम्ही करायचं ठरवलं तर मला वाटत नाही ते सक्सेस किती राहील. आता आपण जवळजवळ जिथं ती ड्रेनेज फिरलेली आहे किंवा जिथं पाण्याची योजना फिरलेली ते सगळे कॉन्क्रीटचे रस्ते केले. आता परत तोडायचे का? कोट्यावधी रुपये खर्च केले आपण. वाडा रोडच्या करता जवळ पंधरा कोटी रुपये खर्च केले. आणि मग आता मध्ये कुठेतरी बघितलं की पाईपलाईन लिकेज झाली, ते कॉन्क्रीटला तोडायला सुरुवात केली. जर त्याच्यावर घाव घातले तर ते बीक होतं आणि म्हणून ते जे सी बीने किंवा पोकलाने तोडण्याऐवजी कटर मशीन आणा आणि तेवढाच भाग कसा कट करता येईल याचा बघा, आणि त्याचं सगळं अख्खं कॉन्क्रीट ते खराब होऊन जाईल, रस्ता खराब होईल. काही गोष्टी नगरपालिकेने सुद्धा करण्याची नितांत गरज आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे. आता हे सगळं भोगायचं काम आम्हाला एकनाथ शेट्टी यावं लागतं. तो कोट्यावधी लिटरचं पाणी भीमा नदीत जातं आणि भीमा नदी पिंपळगावला जाते. चाकणचं कोट्यावधी लिटरचं पाणी भामा नदीत जातं, भामा नदी सुद्धा पिंपळगावला येते. आज आमच्याकडे परिस्थिती अशी आहे की खेडपासून सगळी खालची गावं, चाकण पंचक्रोशी यांना पिण्याचं पाणीसुद्धा राहिलं नाही. सगळे उद्भव खराब झाले आमचे, दूषित पाणी आहे. आमचा सगळ्यात मोठा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आम्ही ते काही बोलायचं नाही की घाण कुणाची आणि त्रास कुणाला आहे, प्रचंड मोठा त्रास. आणि ही सगळ्या पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड ह्या सगळ्या नगरपालिकेची घाण खाली भीमा नदीवरनं एका मोठ्या धरणामध्ये जाते, एकशे दहा टी एम सीचं धरण, ते अख्खं खराब झाले, शास्त्रांनी सांगितलंय. आणि त्या धरणातलं पाणी सोलापूरला जातं, बार्शीला जातं, उस्मानाबादला जातं, पंढरपूरला जातं. आता पंढरपूरचे सुद्धा लोक तेच पाणी पितात, देवाला त्याच पाण्याचा अभिषेक घातला जातो. आता आम्ही जर एका बाजूला देवदेव पाडत असेल तर आम्ही हा विचार केला पाहिजे ना की आपल्या देवाला सुद्धा एक घाण पाणी जाते. लोकांनी बारकाईने विचार करून, स्वतः विचार करून काही गोष्टी केल्या पाहिजेत. आता मी इथं बघितले, बरेच लोकांनी बघितलेलं आहे, डायरेक्ट ड्रेनेजला सोडून दिलेली का सेप्टिक टँक हा प्रकारच नाही, कारण सेप्टिक टँकला जागाच ठेवलेली नाही आणि सेप्टिक टँक जमिनी घराच्या खाली बांधलाय, त्याला साफ करायला सुद्धा जागा ठेवली नाही, डायरेक्ट ड्रेनेजमध्ये टाकलं. याच्याविषयी चाकणची परिस्थिती अत्यंत भयानक आहे. तर लोक फक्त स्वतःचा विचार करून जगतायत, दुसऱ्याचा विचार करून जगत नाही. आणि मग संकट एकट्या करताना अनेकांच्या करता ते आवर्जून उभे राहिले. सगळ्यांनी त्याचा जर मुकाबला केला तरच आपण याच्यातनं कुठेतरी आपल्याला मुक्तता लाभेल. आणि मग ही जागतिक पर्यावरण दिन वगैरे हे हे ॲज अ उपक्रम म्हणून साजरे करण्यापेक्षा कृतीमध्ये आणण्याचं काम जर केलं तर त्याचा फायदा होईल, अन्यथा होणार नाही. नाहीतर आजच्या दिवसाचा तुम्ही कार्यक्रम केला आणि आठ दहा दिवसांनी बघितलं की त्याचं नव्हतं झालं. आता आम्हाला तुम्ही बोलवलं आहे, आम्ही दहा दिवसांनी नक्की या सगळ्या गोष्टीची पडताळणी करू आणि तुम्हाला मात्र जाब विचारू, कारण तुम्ही हा उपक्रम जर राबवताय आणि तो जर सक्सेस झाला नाही तर त्याची जबाबदारी तुमचीच आहे. एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आपल्याला मनापासून शुभेच्छा.